मित्रांनो बघा, हरभरा काढायला आली सकाळ सकाळ, पण तोपर्यंत भावाचा फोन आला बघा. आज मी लय खुश आहे, मला बोलवलंय आज. जा म्हणजे माझ्या माहेरला जायचा बेत आहे बघा. आज मी जाणार आहे माहेरला. जायचं म्हणलं की कुठले पण स्त्रीला असू द्या, लय भारी वाटतं बघा. मग मी आज जाणार आहे आमच्या माहेरला, म्हणून म्हणलं पटापटा उरकून घ्या हो, शरडासनी गावात ती हो, आणि घरी टाकलं म्हणजे कविता ताईला सांगा येतं या, तेवढं लक्ष द्या म्हणा येतंय, सांगून जाय येतंय. मग मागचं काय हँडल करते ते त्या सांगितलं म्हणजे जावा असं होत्या बघा. पण कविता ताई सारख्या बघा, कधी म्हणणार नाही तू जाती मी कवा जात नाही. त्यांना पण लय कामं हो घरची. आता पण त्यांनी नवीन व्यवसाय चालू केला आहे बघा काळ्या तिखटाचा. तुम्हाला जरी ते काळं तिखट पाहिजे असलं तरी त्यांच्याकडे संपर्क करा. त्याच्यासाठी तुम्ही पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस पन्नास शहाण्णव या फोन नंबरवर तुम्ही त्यांना कॉल पण करू शकता. एकदम भारी तिखट आहे बघा, कट तर एकदम भारी येतोय भाजीला. त्यांनी रात्रीच भाजी बनवली होती, मला पण आणून दिलं तर काळं तिखट, मी पण भाजी बनवली. स्वाद तर एवढा भारी आहे, त्यात मसाला म्हणा सगळं ओरिजिनल आहे, असं काय नाही. त्याने कटासाठी काय बेगडी मिरची वापरली नाही त्यांनी, म्हणजे आपल्या गावरान गावरान मिरचीपासून तयार केली ती बघा येसूर. आणि त्यांचा दुसरा पण अजून एक व्यवसाय आहे तुपाचा, असं गावरान म्हशी तूप आहे बघा. त्यांना मी म्हणजे तुम्हाला पाहिजे असलं तूप तरी पण सांगा, फोन करा त्या नंबरवर कॉल करा आणि तुमचा ॲड्रेस ती पाठवल्यावर बरोबर तुम्हाला ते कुरिअरनं पोच होईल. ताईला पण बोलवलं होतं जरा, म्हणलं मला हरभरा काढू लागायचा या, मी एकटी तर किती करायची व, पोरगी आजारी त्यात. आता जरा बरं वाटतंय तिला, दोन दिवस झालं वाफ देऊन पण आणतो या. ते कसं आहे, वाफ दिली ना मग ते कप जरा असं छातीतनं निकळून होत्यात. लेकर आजारी असले की बघा काय सुचत नाही, कशात मन लागत नाही. मग ताईला म्हणलं होतं या थोड्या वेळ करू लागा, तर ती ताईचं पण काम आहे जरा. मग आज सकाळ सकाळ त्यांना लोणी पण हलवायचं आहे, मग म्हणजे ताक हलवायचं आहे, त्याचं लोणी लोण्यापासून बघा तूप करायचं आहे. मग घरचं असल्यामुळं त्यांना पण लय लोड होतोय वा, काय काय बघायचं त्यांनी पण, गुरं आहे ती सगळं करावं लागतं. घरचं काय थोडं नसतं, माणसाला वाटतं घरी थोडं काम असतं आणि रानात गेल्यावर जास्त, तसं काय नसतं बघा. घरी घरी असू द्या नाही तर रानात असू द्या, काम ती कामच असतं, कष्ट केल्याशिवाय पण फळ नाही. आणि हे बघा ही ढीग लावली आता किती, आता एक मला अर्धा तास पण झाला नाही बघा घर इथनं येऊन, घरनं येऊन. मग देवपूजा ती केली, घरचं आवरलं, लुटून असतंय, भांडी असते, घरी काही एक काम असतं होय. मग ते आवरलं, ताईला चहा पाव दिला, तिला म्हणलं खा. डॉक्टरांनी तरी सांगितलंय तिला लय दूध दूध देऊ नका म्हणलं, जरा कप असल्यामुळं दूध दिलं ना कप वाढते तर, म्हणून तिला नुसता चहा थोडा आणि असा कोरा दिलाय बघा, जरा अद्रक टाकून दिलाय, म्हणजे तिचं असं नरडं पण खवखव करतं या. मला मला म्हणत होती मम्मी मी पण येते तुझ्याबरोबर, इथं कुठं आणू वर राहणार लेकरं येते एका जागेला बसणार आहे गप, पळतं इकडून तिकडून, पायात चप्पल घालायला नको म्हणतं, मग कुठं काटं ते असते तर मग ते घुसायचं भ्या ते असतं. आणि त्यात विशेष बरं का मी माहेरी चालली आज, मला इथं एवढा आनंद झाला आहे, अण्णाची गाठ पडणार, नवाला बोलणार. आणि नवाची मुलगी बारकी एक आहे, मी तिला बबडी म्हणते बघा. मला आताच ती मला बोलली फोनवर, आत्या ये लागली ना तू, अण्णाला सांगत जातं व आत्या यायच्या आत्या यायच्या, एवढे हाणतच म्हणजे त्या मोबाईलवरच मला कळत होतं ती पळत गेलेली ती. बघा येताना तिला मी म्हणले तुला खायला घेऊन येते, मग तिला कलिंगडं पेरू लय आवडतो बघा. जाताना कलिंगडं तर होईना घेऊन जाणार बघा, उन्हाळ्याचा दिवस आहे तर त्यामुळं गार काहीतरी खायचं, मग फळात म्हणजे कलंगडच भारी आहे बघा, मग ती घेऊन जाणार आहे. अण्णाला पण माहीत नाही अजून, नवानच फोन केलता मला, म्हणला दिदे तुझ्याकडे काम आहे ये आज, काय का करून बारा एक वाजेपर्यंत ये म्हणलाय, जाणार आहे बघा मी. काय एवढं भारी वाटतंय बघा माहेरला जायचं आहे म्हणजे, मला भारी वाटून काय करायचं आहे हो, ह्यांच्या तोंडावर बारा वाजले की काय कामं नाही ते तुम्हाला, सारखं माहेर माहेर करता म्हणते. तर जायचं आहे आता, ते विचारायचं ह्यांना पण, नाही तर ह्यांनाच घेऊन जायचं. आम्ही दोघं जाणार आहे, एस टीनं जाणं उशीर लागल, मग ह्यांना घेऊन जाते ताई मी आणि ह्याने जाणार आहे बघा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.